नवरात्री उपवास चालू झाले म्हटले की उपवासाचे पदार्थ बनवले जातात. जास्त करून तेलकटच पदार्थ असतात, पण मी आज बनवते कमी तेलकट रेसिपी, ती म्हणजे उपवासाची भाजी भाकरी. तर भाजी भाकरीची थाळी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिल्यांदा आपण इथे घेतलेली आहे भेंडी आणि राजगिरा. तर राजगिरा स्वच्छ धुवून पाणी सुकवून चिरून घेतलेला आहे बारीक आणि भेंडीही स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण आता भेंडी बनवूया. तर थोड्याशा तेलावरती आपण आता ही भेंडी परतून घेणार आहोत. तर कमीत कमी तेलाचा वापर करून इथे मी भाज्या बनवणार आहे. तर भेंडी आपली चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजली की मधोमध थोडंसं अगदी तेल घालायचं आहे आणि मिरचीचा ठेचा इथे आपला घालायचा आहे. तर मी मिरचीची पेस्ट आधीच करून ठेवलेली आहे. तर आता मिरचीची पेस्ट आपल्या आवश्यकतेनुसार घालायची आहे. मिरचीची पेस्ट थोडीशी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये आणि नंतर आपण भेंडीमध्ये मिक्स करायची आहे. तर मिक्स करून घेऊया आणि थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया आणि आता वरती झाकण ठेवूया. अर्धा एक मिनिटामध्ये आपली भेंडी शिजून निघते. शिजल्यानंतर आपण इथे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. खूप छान मस्त अशी क्रंची भेंडी लागते शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे. वरतून थोडीशी भेंड कोथिंबीर घालूया. तर इथे आपली मस्त अशी खरपूस भेंडी तयार आहे. तर आता आपण बनवूया राजगिऱ्याची भाजी. तर थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा इथे मिरचीची पेस्ट घालणार आहोत. मिरचीची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर इथे जिऱ्याचाही वापर करू शकता. नंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला राजगिरा घालणार आहोत. राजगिरा चांगला परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे मिरची सकट. नंतर इथे आपण चवीपुरते मीठ घालायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर वरती झाकून ठेवायचं आहे एक ते दोन मिनिटे. नंतर आपण झाकण काढूया. तर भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे. तर ही आपली मस्त चटपटीत ही झटपट आपली राजगिऱ्याची भाजी तयार आहे. नंतर आपण बनवणार आहोत इथे मठ्ठा. तर इथे थोडंसं दही घेतलेलं आहे. आता दही चांगलं फेटून घेऊया. तर दही फेटून झाल्यानंतर यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे विस्कीने. नंतर इथे जिरा पावडर, थोडीशी मिरचीचा ठेचा घातलेला आहे आणि थोडंसं अगदी अद्रक किसून घालायचं आहे. खूप छान चव येते मठ्ठ्याला. नंतर इथे थोडीशी अगदी कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपला मस्त चटपटीत मठ्ठा. तर हा मठ्ठा आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. नंतर आपण बनवणार आहोत इथे बटाट्याची सुकी भाजी. इथे मी तेल थोडंसं थोडासा जिरा घातलेला आहे. आता लाल मिरची पावडर घालूया आणि हे परतून घेऊया. तुम्ही इथे हिरवी मिरचीचाही वापर करू शकता, पण मी इथे लाल मिरची वापरलेली आहे. शिजवून घेतलेला बटाटा आपण घालूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बटाटा खालीवरती करून मिक्स करून घ्यायचा आहे. वरती झाकण एक वाफ द्यायची आहे. खूप वेळ लागत नाही कारण की आपण शिजवलेला बटाटा घेतलेला आहे.
आपण आता हे मिक्स करून घेऊया. नंतर आता जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली बटाट्याची सुकी भाजी. नंतर इथे मी शेवटी घालत आहे पॅनमध्ये हिरवी मिरची आणि थोडीशी लाल मिरची मिक्स केलेली आहे. थोड्याशा तेलावरती चांगलं परतून घेऊया मिरची आणि हा मिरचीचा मी ठेचा बनवत आहे. आता मी त्याच तव्यामध्ये हा मिरचीचा ठेचा बनवत आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कोथिंबीर थोडीशी आणि इथे मी जाडसर शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. आता आपण या मिरचीसोबत हे असं स्मॅश करून घेऊ, म्हणजे कुटायची आहे मिरची. तर हा मस्त असा चटपटीत तिखट हा मिरचीचा ठेचा आपला उपवासाचा तयार झालेला आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि हा मिरचीचा ठेचा काढून घ्यायचा आहे. तर आता आपण शेवटी बनवणार आहोत भाकरी. तर ती वरईची भाकरी. तर पाण्यामध्ये मीठ थोडंसं घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. जसं आपण ज्वारी बाजरीची भाकरी बनवतो म्हणजे पीठ मळतो तशाच पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. तर भाकरी क्रॅक जाऊ नये म्हणजे चिरू नये म्हणून आपल्याला चांगल्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप छान भाकरी मस्त होतात. लोण्यासारखं पीठ मळून झाल्यानंतर आता आपण भाकरीचा उंडा बनवून घेऊया आणि थोड्याशा पिठावरती आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना समजत आहे की, की पीठ मस्त असं हे चांगलं मळलेलं आहे. भाकरी कुठेही चिरत नाही, मस्त असं झालेलं आहे आणि पीठही चांगल्या क्वालिटीचं आहे. तर आता आपण ही तव्यावरती भाकरी घातलेली आहे. वरच्या बाजूने थोडंसं पाणी लावून घेऊया. पाणी जास्त लावायचं नाही, नाहीतर भाकरी एकदम लालसर होते. पाणी थोडंसं लावून आपण पलटी करून घेऊया. आता बा खालची बाजूही भाजलेली आहे. आता आपण दोन्ही बाजूनी ही भाकरी मस्त अशी टम्म फुगेपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही गॅसवरतीही भाजू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली भाकरी भाजून तयार झालेली आहे. आता मी दुसरीही भाकरी आता अशा पद्धतीने भाजून घेते. तर टम्म अशा मस्त पांढऱ्या शुभ्र भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण नवरात्रीची उपवासाची थाळी आता सजवूया. तर इथे भाकरी पहिल्यांदा ठेवलेली आहे. नंतर आपण इथे बा बटाट्याची भाजी ठेवूया. नंतर इथे आपण ठेवणार आहोत राजगिरीची भाजी. नंतर इथे आपण ठेवणार आहोत मस्त अशी चटपटीत भेंडी. नंतर इथे मी ठेवणार आहे चटपटीत हा तिखट झणझणीत मिरचीचा ठेचा आणि त्यासोबत मठ्ठा. तर अशा पद्धतीने मी नवरात्री स्पेशल मस्त अशी चटपटीत चमचमीत झटपट बनणारी कमी तेलकट आणि अगदी थोड्या साहित्यामध्ये ही उपवासाची भाजी भाकरीची रेसिपी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की ट्राय करा. नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.